सामाजिक कार्यकर्ते बालाजी जाधव यांच्या वाढदिवसानिमित्ताने अभिजित भाऊ देशमुख मित्रमंडळाकडून विविध कार्यक्रमांचे आयोजन. हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यातील कसबे धावंडा येथील सामाजिक कार्यकर्ते बालाजी जाधव यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने कामठा फाटा परिसरात विविध कार्यक्रम घेण्यात आले. यामध्ये जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेमध्ये निबंध स्पर्धा घेण्यात आली. गोरगरिबांचा विकास व्हावा यासाठी बँक खाते उघडणे, आयुष्मान कार्ड, ई श्रम कार्ड काढणे, KYC करणे अशा विविध ऑनलाईन कामांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटक श्री डॉक्टर संतोष बोढारे, अभिजित भाऊ देशमुख हे होते, तर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे तालुका आरोग्य अधिकारी ज्ञानेश्वर सावंत साहेब, वैद्यकीय अधिकारी कचरुवार साहेब, डॉक्टर जगदाळे सर, पंचायत समिती गटशिक्षणाधिकारी नांदे साहेब, केंद्र प्रमुख सुगंधा मॅडम, बाबूरावजी वानखेडे साहेब, संदीप भाऊ पतंगे उपस्थित होते व मोठ्या संख्येने अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी 500हून अधिक लाभार्थ्यांना लाभ देण्यात आला.